हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेलं आहे दुपारचे अडीच आणि आज कसं माझी मुलं झोपले नाही, त्यामुळे मला सुद्धा झोपला झोपायला मिळालेलं नाही आहे. तर आता मी निवांत बसलेली आहे. आता म्हटलं चला व्हिडिओज बनवून घेऊया. माझी मुलं खेळत आहे आणि तुम्हाला दिसत असेल हे पहा, व्हिडिओच्या मध्ये मध्ये सुद्धा येत आहे. तर आता मी तुम्हाला माझं छोटंसं किचन दाखवणार आहे. आणि कसं असतं ना मित्रांनो, लहान आपण कुठेही भाड्याने राहतो म्हटलं तर भाड्याचं घर आपल्याला आपल्या मनासारखं मिळेलच असं नाही. आणि शहरात कसं असते ना, सर्व खूप महाग असते भाडं वगैरे. तर आम्ही सुद्धा असंच रूम पाहिलेली आहे की ज्याचं भाडं जास्त महाग नाही आहे. चला तर या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जात आहे माझ्या किचनकडे. हा हॉल आहे आणि आता हॉलमधून आपण किचनकडे जात आहे. तर हे पहा, हे आहे आमचं छोटंसं किचन आणि किचनमध्ये एका साईडला छोटीशी रॅक केलेली आहे आणि ह्या रॅकमध्येच मी सर्व सामान ठेवलेलं आहे. या ठिकाणी सगळ्यात वर मिक्सर आणि मसाल्याचा डब्बा आहे. त्यानंतर साखर, चहापत्ती, लाल तिखट वगैरे सर्व मी वरच ठेवलेलं आहे. त्यानंतर हा आहे पहिला खाना. या पहिल्या खाण्यामध्ये मिक्सरचं भांडं, त्यानंतर सग सर्व प्रकारची डाळीसुद्धा आहेत, मोहरी, जिरं हे सर्व मी लहान लहान भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी सर्व प्लॅस्टिकच्याच भरण्या दिसतील, कारण माझे मिस्टर आधी एकटे राहत होते, त्यामुळे त्यांच्याकडे जशी मुलं स्टील वगैरे वापरत नाही, तात्पुरतं प्लॅस्टिकच वापरतात. तर हे सर्व प्लॅस्टिकचेच भरणे आहेत आणि एक एकदम चांगल्या कंपनीचे आहेत, मिल्टनचे आहेत. तर ह्या सर्वांमध्ये मी मस्तपैकी डाळी भरलेल्या आहेत आणि ह्या दोन डब्यामध्ये माझ्या बाळाचा खाऊ आहे. त्यानंतर सॅरेलॅकसुद्धा मी घरीच बनवत असते, तर सॅरेलॅकसुद्धा भरून ठेवलेला आहे. ह्या दोन पिवळ्या झाकणाचे जे भरण्या दिसत आहे त्यामध्ये. त्यानंतर सर्वात खाली जो हा खाना आहे, यामध्ये ह्या जर्मनच्या डब्यामध्ये गव्हाचं पीठ आहे आणि त्या एका मोठ्या भरणीमध्ये तांदूळ आहे, त्यानंतर तुरीची डाळ आहे, त्यानंतर मुरमुरेसुद्धा आहेत. अशा प्रकारे मी ह्या अलमारीमध्ये सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्यानंतर ही रॅक आहे, ह्या रॅकमध्ये सर्व स्टीलचे भांडे आहेत, ताटं ताटं, प्लेट, वाट्या, त्यानंतर कामापुरतं मोठा गंज आहे, भरणं आहे, टिफिनचा डब्बा आहे, सर्व कामाकामापुरतं आमच्या दोघांपुरतं आणि म्हणजे पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा होते आमचं. सहा सहा सगळं सर्वच आहे. त्यानंतर खाली कपसुद्धा ठेवलेले आहेत व्यवस्थित, मी चमचे लावून घेतलेले आहे. त्यानंतर पाणी गाळाची चाळणी, सर्वच तडका द्यायची पॅन, सर्व सर्व व्यवस्थित लावलेलं आहे. त्यानंतर ही माझी पाण्याची टॅक टाकी आहे, ही सुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे मस्त तांब्याची. त्यानंतर पोळ्या ठेवायचं पोळी पॉट आहे, तुम्ही सर्व पाहू शकता. बेलणं वगैरे सुद्धा मी एका याच्यात मस्त ठेवलेलं आहे आणि खाली पाण्याची कोटीसुद्धा आहे, हे पाहू शकता तुम्ही. ही यामध्ये सुद्धा पाणीच असते. ह्या ह्या कोटीमधलं पाणी आम्ही स्वयंपाकासाठी घेत असतो आणि वर जे तांब्याचं आहे भांडं त्यावर त्यातलं पाणी पित असतो. तर ह्या पहा, या ठिकाणी बकेट आहे स्टीलची पाणी भरायची. त्यानंतर हा डब्बासुद्धा आहे. त्यानंतर लसण कांदे आहे या ठिकाणी ठेवलेले, आलू आहे आणि एक्स्ट्रा सिलेंडर जे आहे, एक्स्ट्रा सिलेंडरसुद्धा आहे एका साईडला. हे पहा, या ठिकाणी आलू कांद्याची टोपली आहे.
त्यानंतर छोटी बकेट आहे, सिलेंडर आहे. अशा प्रकारे छोट्याशा जागेत सर्व काही व्यवस्थित ठेवलेलं आहे मी. हा आमचा गॅस आहे. मी एकदम स्वच्छ पुसून घेत असते स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर. त्यानंतर या साईडला बेसिन आहे. बेसिनमध्ये जो साबणचा डब्बा आहे. त्यानंतर पाणी लोटायचं ते झाडू आहे. एका डब्यामध्ये पितांबरी आहे. हे पहा, या ठिकाणी हा पाणी तपवायचा गंज आहे आणि खाली जे बकेट आहे प्लॅस्टिकची, यामध्ये किराणा सुद्धा भरलेला आहे मी. ही झाकणाची बकेट आहे, स्पेशल किराणासाठीच मी वापरत असते. त्यामध्ये सर्व किराणा भरून ठेवलेला आहे. त्यानंतर हे शिल्लकचे भांडे आहेत, हे ठेवायला जागाच नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी ह्या टोपल्यामध्येच हे भांडे असतात. कुकर वगैरे, तावा, त्यानंतर पोळपाट बेलणं हे सर्व या ठिकाणीच आहे. त्यानंतर हा आमचा डस्टबिन आहे. यामध्ये फक्त कोरडा कचरा असते. कोरडा म्हणजे जसं आपण साखरचं पॅकेट फोडलं की साखरचं पॅकेट त्यामध्ये टाकून टाकून ठेवते. त्यानंतर ही झाडू अडकवलेलं आहे या ठिकाणी. आणि ह्या या एका साईडला फ्रीज आहे. पहा, फ्रीजवर सुद्धा सामान आहे. आता मी तुम्हाला माझा फ्रीज सुद्धा उघडून दाखवते. हे पहा, एकदम छोट्याशा जागेत सर्व काही बसवलेलं आहे मी. हे पहा, हा आमचा फ्रीज आहे. फ्रीजमध्ये सुद्धा जास्त अति सामान भरलेलं नाही आहे मी. या ठिकाणी खरबूज वगैरे आहे, दूध आहे. त्यानंतर मी तूपसुद्धा घरीच काढते. तर जी मोठी कॅटली दिसत आहे फ्रीजमध्ये, त्यामध्ये सुद्धा मी गायचं तूप काढलेलं आहे घरीच. त्यानंतर एका बरणीत लोणचं आहे लिंबाचं. हे सर्व भाजीपाला आहे माझ्या मुलांसाठी. ॲपल आहे, त्या काळ्यात पॉलिथिनमध्ये अंगूर आहे. त्यानंतर ह्या पाण्याच्या बॉटल्स आहेत. त्यानंतर टोमॅटो सॉस वगैरे सर्वच काही मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर असा हा आमचा छोटासा सुद्धा फ्रीज आहे आणि फ्रीजवर ग्लास वगैरे आहेत पिण्याच्या पाण्याचे. तर पुन्हा तुम्हाला दाखवते एकदा छोटंसं किचन माझं. आणि वर सज्जा आहे, सज्जावर सुद्धा मी व्यवस्थित सगळं उन्हाळ्याच्या वाळवणीचे पदार्थ ठेवलेले आहेत. त्यानंतर इडली पात्र आहे. त्यानंतर जेही आपण वापरत नाही ते सर्व मी वर ठेवलेलं आहे व्यवस्थित. छोटं सिलेंडरसुद्धा आहे आमच्याकडे, कारण माझे मिस्टर आधी एकटे राहते तेव्हा त्यांच्याकडे छोटं सिलेंडरच होतं. तर पहा, या ठिकाणी सगळं व्यवस्थित झारा वगैरे आहे. त्यानंतर पापड भाजायचं सुद्धा आहे. त्यानंतर शिलणीसुद्धा आहे, किसणीसुद्धा आहे. हे सर्व काही व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी. चला तर असं आहे माझं छोटंसं किचन. आणि आता आपण पुन्हा जात आहे हॉलकडे. किचनलाच लागून आमचा हॉल आहे आणि एका साईडला पूजाघर आहे आणि एका साईडला किचन आहे.
आणि हा आमचा हॉल आहे. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं छोटंसं किचन दाखवलेलं आहे. तुम्हाला माझं किचन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं असतं ना, भाड्याच्या घरात आपल्याला कमीत कमी जागेत जास्तीत जास्त वस्तू ठेवाव्या लागतात आणि ते मी सुद्धा केलेलं आहे. आमचं किचन खूप छोटं आहे, परंतु मी कसं स सर्व भांडे वगैरे व्यवस्थित लावून घेतलेले आहे, त्यामुळे भ भरपूर भांडे जे आहेत ते त्या किचनमध्ये बसलेले आहे. ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं सर्व किचन वगैरे दाखवलेलं आहे आणि भांडेसुद्धा दाखवलेलं आहे, मी कुठे कुठे काय काय ठेवलेलं आहे ते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.